हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रस श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावे, देवघर योग्य दिशेला हवे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मसिद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. रात्री आठ वाजून नऊ मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिक योग आहे. सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे बालव करण आहे. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून नऊ मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार.
मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभोरा प्रवर्तमान सत्य भ्रमणो द्वितीय परा श्वेत वराह वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यवहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे परिघ योगे बालव करणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मोपात दुर्गक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण आपल्या आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख आवश्यक आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुख, समृद्धी आणि शांतिमय असेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये यात सर्वात प्रथम मित्रांनो साखरपुडा मुहूर्त दिलेला दिनांक तीन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मात्र मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच, जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच आणि सहा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहू.
उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो आता नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक तीन, चार आणि पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच आणि सहा. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मुहूर्त आहे दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो कालाष्टमी आहे. जे शिवभक्तगण या कालाष्टमीचे क्षमा करा या कालभैरवाष्टकाचे पठन करत असतील रोजच्या रोज किंवा हवनही करत असतील किंवा निदान कालाष्टमीच्या दिवशी पठन आणि हवन करत असतील, त्यांच्यासाठी हा विशेष असा हवनाचा विधी आहे मित्रांनो. कारण आपल्याला जर सुरक्षा हवी असेल मित्रांनो देवतांद्वारे तरच आपण हा हे व्रताचरण जे आहे ते करावे. त्यातही आपण शिवभक्त असायला हवे, तरच आपल्याला भगवान शिवशंकर कालभैरवाचे संरक्षण पुरवय पुरवते मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपण जर याआधी कधी काला कालभैरवाष्टकाचे हवन केले नसेल तर आता आपण करू शकता. पण हे कालभैरवाष्टकाचे हवन जे आहे हे प्रत्येक मासामध्ये या कृष्णाष्टमीला आपल्याला ते करायचे, चुकवायचे नाही. चुकला तर फायदा होणार नाही, उलट नुकसान होऊ शकते.
फक्त जर अशौच आले असेल तरच आपल्याला हे टाळायचे, अन्यथा नाही टाळायचे. बाहेर कुठेही जाऊन हा विधी करायचा नाही, आपल्या वास्तूमध्येच हा करायचा आहे, जेणेकरून वास्तूला आपल्या लाभ मिळेल, वास्तू शुद्ध होते मित्रांनो, वास्तूलाही एक प्रकारे संरक्षण प्राप्त होते. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजे या काळात जर आपली महत्वाची कामे होत नसतील, बनत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ हा आपल्यासाठी योग्य वाटत नाही यावरून असे दिसते मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.